सिन्नर तालुक्यातील मौजे पंचाळे येथील गटातील 9 हेक्टर 36,000 इतके क्षेत्र कोणतेही पूर्वसूचना न देता पाझर तलावाकडे वर्ग करण्यात आले. त्यामुळे पंचाळे येथील शेतकरी प्रहार जनशक्ती पक्षाच्या उपस्थितीत सिन्नर तहसील कार्यालयाच्या गेटसमोर धरणे आमरण उपोषणासाठी बसले आहेत. सर्व शेतकरी पंचाळे गावचे कायमचे रहिवासी असून मौजे पंचाळे, तालुका सिन्नर येथील मिळकत गट क्रमांक 30, 34, 35, 36, 37, 53, 57/1/अ, 57/1ब, 57/2, 57/3, 743, 757, 759, 776 या गटातील मिळकती आमच्या वडिलोपार्जित व स्वमालकीच्या मिळकतीत असून सदर मिळकती आजपर्यंत आमच्याच कब्जात वहिवाटीत आहे. परंतु शासनाने दिनांक 13/10/2023 रोजी विशेष भूसंपादन अधिकारी क्रमांक 2 नाशिक यांच्याकडील भूसंपादन प्रस्ताव क्रमांक 2/77 दिनांक 1/1/1979 लगत उपजिल्हाधिकारी यांच्याकडील पत्रे अन्वये मौजे पंचाळे येथील क्षेत्र भूसंपादन पाझर तलावाकरिता संपादित झाल्याची नोंद टाकली आहे. विशेष म्हणजे रविवार दिनांक 15/10/2023 रोजी नोंदणी क्रमांक 7093 ही नोंद मंजूर केली. ही नोंद शेतकऱ्यांना, खातेदारांना कोणतीही पूर्वसूचना न देता व कल्पना न देता मंजूर केली व सदर जमीन पाझर तलावाकडे वर्ग करण्यात आली. त्यामुळे आम्हा शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. उदरनिर्वाह करणं कठीण झालं आहे, असे यावेळी शेतकरी सांगत आहेत. त्यामुळे सदर जमीन पाझर तलावाकडे वर्ग करण्यास सर्व शेतकऱ्यांची पूर्णपणे हरकत आहे. तरी शासनाने वर्ग केलेल्या जमिनी आम्हा शेतकऱ्यांना परत द्याव्यात. शासनाने जर आमच्या जमिनी 1979ला संपादित केल्या होत्या तर त्याच वेळेस त्याची नोंद सातबाऱ्यावरती का नाही? 43 वर्षानंतरच त्याची नोंद का झाली? या गटात 25 ते 30 शेतकऱ्यांनी जमीन खरेदी केल्याची त्याची नोंद कशी काय झाली, असे मौजे पंचाळा शेतकरी धरणे आमरण उपोषण दरम्यान उपस्थित माध्यमांना सांगत होते.
कोण म्हणतं देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी संघटनेचा विजय असो. जनशक्ती प्रहार संघटनेचा विजय असो. भिडू अरे आपला
महसूल अधिकाऱ्यांचा.
सिन्नर गाव पंचाळे या गावामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या 40 वर्षापूर्वी शासनाने बळजबरीने ज्येष्ठ लोकांच्या खोटे नाटे अंगठे घेऊन तुम्हाला पाणी देऊ अशा हिशोबाने जमिनी भूसंपादन केल्याचं आम्हाला ऐकवत आहे.
पण त्याच्यावर कुठल्या नोंदी आतापर्यंत झाल्या नसल्याने काही शेतकऱ्यांनी त्या जमिनी विकल्या, त्याला अनेक करोडो रुपयाला त्या करोडो रुपयाचे खर्च केले आणि त्या जमिनीवर एकाएकी 40 वर्षानंतर आज शासनाने त्यांच्या त्या बंधाऱ्या खात्याचं नाव टाकलेलं आहे. म्हणून आमची शासनाला विनंती आहे, 40 वर्षानंतर तुम्ही नाव टाकता म्हणजे तुमचं काहीच संबंध नाही. म्हणून आमच्या या शेतकऱ्यांच्या जमिनी आहे त्याच्यावर तर नाव कट करावे आणि 40 वर्षानंतर तुम्ही जे नाव टाकलेलं आहे याच्याबद्दल आणि आम्ही शासनाकडे ज्या 10 मागण्या केल्या आहे त्याच्याबद्दल माननीय तहसीलदार साहेबांनी आम्हाला सगळी पूर्ण माहिती द्यावी आणि त्यानंतरच आमचे शेतकरी या उपोषणाला उठतील. जय हिंद, जय प्रहार.
पंचाळे गावातल्या रहिवासी असून तेथील माझ्यावाल्या पाझर तलावात 557 हा गट नंबर वर्गीकरण करण्यात आलेला आहे. मी दोन्ही डोळ्यांनी अपंग असून डोळ्यांनी दिसत नाही मला. मी तिथे त्या 557 गट नंबरमध्ये 6200 स्क्वेअर फुटाची पोल्ट्री बांधलेली आहे 13 वर्षापूर्वी. 13 वर्षापासून आत्तापर्यंत माझ्या पोल्ट्रीला कुठल्याही त्या पाझर तलावाच्या पाण्याची इजा नाही किंवा माझ्या पोल्ट्रीपासून पाझर तलावाला काही एक अडचण नाही. माझ्या क्षेत्रात कुठल्याही प्रकारचं पाझर तलावातली 1 लिटरसुद्धा पाणी साचत नाही. अशी गोष्ट असताना पाझर तलावात ही जमीन वर्गीकरण करण्यात आली. याचं कारण मी अद्याप समजू शकलो नाही. त्यांची मला कुठल्याही प्रकारची नोटीस नाही, कुठल्याही प्रकारचं काहीच नाही, कुठली परमिशन नाही, काही न दौंडी न काही असं न करता रविवारच्या दिवशी 15 ऑक्टोबर 2023 रोजी यांनी अचानक आमच्या उतार्यावर नोंद टाकली. बरं, नोंद टाकल्यानंतर आम्ही नोंद काढली. नोंद काढल्यानंतर बघितल्या उतारा, आमचं नाव कमी खालसा झालं. जमीन महाराष्ट्र शासन पाटबंधारे म्हणजे वर्गीकरण केलं त्यांच्यावाला. वर्गीकरण केल्यानंतर मग कसं केलं, काय केलं, हा जावा विचारायला आम्ही तलाट्याकडे गेलो. तलाट्याने आम्हाला उडवाउडवीचे उत्तरं दिले. त्याच्यानंतर आम्ही तहसीलदारात विचारलं. तहसीलदार म्हणे हे तसं 1977 साली त्या ॲक्वायर झालेली जमीन आहे. त्याच्यानंतर 1979 साली ही नोंद टाकली. बरं, नोंद टाकली, मग तुम्ही आमच्या उतारेव का टाकली नाही? उतारेव जर टाकली तर आम्ही तिथं थांबून राहिलो असतो, आम्ही आमची एवढी इन्व्हेस्टमेंट केली नसती. असे या प्रकारचे 70-72 शेतकरी त्या पाझर तलावात आहे. मग या शेतकऱ्यांनी करायचं काय? एक एक शेतकरी कमीत कमी 30-30 40-40 लाख रुपयाला आज डुबलेला आहे. मग त्याचं का त्याची भरपाई नुकसान द्यायचं कोणी? हां, बरं, तुमची जमीन आहे तुम्हाला घ्या, बरं ठीक आहे, तुमची जमीन आहे तुम्ही घेतलेली आहे, आम्ही हे मान्य करू. पण तुम्ही जर 43 वर्ष जर झोप घेता, 43 वर्षांना अचानक येत्या आणि एखाद्याच्या मुंडीवर जर प्रहार करत्या, तिची मुंडी बाजूला शरीर बाजूला, असा प्रकारचा घात जर तुम्ही शेतकऱ्याबरोबर करताय, तुम्ही सरळ सरळ फक्त घोषणाबाजीतच सांगताय का लाखाचा पोशिंदा शेतकरी आणि तिची मुंडी कोणी तोडायची? राजकारण्यांनी. अरे आज बाबा असं नका करू. हां, बघा काहीतरी बघा. आंधळ्या पांगळ्यांना तुम्ही आधाराची काठी देत्या असं असं भाषणात सांगता आणि ओरिजिनल माझ्यावाली काठी तर तुम्ही हिसकावून घेतली. बाबा नो, अरे बाबा नो, मी दिव्यांगनाचा दिव्यांगन असताना मी आत्तापर्यंत तुमच्यावाला एक रुपयाची सुद्धा मदत घेतलेली नाही. ठीक आहे बाबा, काही गरज नाही गव्हर्नमेंटच्या मदतीची, आपला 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 पोट चालू आहे, आपल्याला त्या पोल्ट्रीवर आपला उदरनिर्वाह होतो आहे आणि ती पोल्ट्रीच आज तुम्ही माझ्याकडून हिसकावून घेत आहे. हे बरं नाही बाबा नो, करा काहीतरी करा बघा. हां, तुम्हाला जर तुमच्या डोळ्यात पाणी असेल तर करा, नाही तर हे लय मोठं पाप आहे. तुम्ही माथी घेऊन फिरू नका. ही कळकळीची विनंती आहे माझ्यावाली. आणि आंधळ्या पांगड्याचं खाऊ नका.
शेवटी गट नंबर 30 ही क्षेत्र गेलेली 1 हेक्टर 13. मी आज भूमिहीन झालेलो, मला कुठलाच आजार आलेला नाही, तरी शासनाने माझी जमीन मला परत मिळावी अशी माझी अपेक्षा आहे. मी शासनाला विनंती करीत आहे, तरी मला हे मिळावं परत.
मी दिलीप केशव थोरात, पंचाळे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. भू संपादित केलेली गव्हर्नमेंट म्हणतं 79 साली केलेली आहे. तर 2023मध्ये त्यांनी आम्हाला कजापाची नोंद 2023पर्यंत केलेली नाही आहे. त्या शेतीवर करोडो रुपयाचे कर्ज, बँक लोन, विहिरी, पाईपलाईन आणि आज म्हणतात तुमची शेती राहिली नाही, आरक्षित आहे. तर आम्ही शेतकऱ्यांनी काय करायचं?
चंद्र महादू साबळे, राहणार पंचाळे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. माझे मौजे पंचाळे शिवारात माझे 200 गट नंबर 218 येथे शेतजमीन असून त्यातली मला कुठल्याही प्रकारची पूर्व सूचना न देता माझी जमीन अधिग्रहण करण्यात आलेली आहे. त्या जमिनीसाठी मी 13 किलोमीटर पाईपलाईन आलेली आहे आणि अगदी 3 कोटी रुपये मी त्याच्यावरती खर्च केलेला आहे. तरी माझ्या जमिनीमध्ये बंधाऱ्याचा कुठल्याही प्रकारचा इफेक्ट नसून ती बंधाऱ्याखाली येत नाही. तरी माझी जमीन मला माझीच नाही तर माझ्या पंचाळे शिवारातील आणि पिंपळगाव शिवारातल्या ज्या गेलेल्या माझ्या शेतकरी बांधवांच्या जमिनी तर त्या परत मिळाव्या, हीच माझ्या सरकारकडे नम्र विनंती.
थोरात, माझी गट नंबर 37मध्ये मी 4 महिन्यापूर्वी खरेदी केलेली असताना शासनाने माझी जमीन पाझर तलावाकडे वर्ग केली. या संदर्भात शासनाने मला न्याय द्यावा अशी माझी अपेक्षा आहे. माझं कुटुंब वंचित पडलेलं आहे, तेव्हा हीच आमची अपेक्षा आहे. शासनानं आम्हाला जमीन दिल्याशिवाय आम्ही हे उपोषण मागं घेणार नाही.
यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष कैलास दातीर, भाऊसाहेब सांगळे, कपिल कोठुरकर, सुखदेव थोरात, प्रकाश थोरात, सोमनाथ थोरात, राजेंद्र थोरात, नामदेव थोरात, वसंत थोरात, मच्छिंद्र साबळे, हरिभाऊ फटांगरे, बाळासाहेब थोरात, त्र्यंबक सेंद्रे आदी शेतकरी या प्रहार जनशक्ती पक्षाच्या पदाधिकाऱ्यांसह या धरणे आमरण उपोषणात सहभागी झाले आहेत. Jagar Maharashtra News साठी अक्षय गायकवाड.